हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ऑल इन वन या आपल्या मराठी चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदीच्या पहिल्या क्रमांकाची नदी ही गोदावरी नदी आहे. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असे देखील म्हटले जाते. महाराष्ट्र व आंध्र प्रदेश या दोन राज्यांच्या मधून ही नदी वाहते. गोदावरी नदीची लांबी ही 668 किलोमीटर इतकी आहे. भारतातील पहिले मातीचे धरण गंगापूर धरण हे गोदावरी नदीवर नाशिक जिल्ह्यामध्ये बांधले गेलेले आहे. गोदावरी नदीवरील जायकवाडी प्रकल्प हा औरंगाबाद जिल्ह्यातील एक महत्त्वाचा बहुउद्देशीय प्रकल्प आहे. गोदावरीचा उगम नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतावर होतो. नाशिक जिल्ह्यातील हे ठिकाण अरबी समुद्रापासून 80 किलोमीटर पूर्वेस आहे. गोदावरी नदीची लांबी ही 1465 किलोमीटर इतकी आहे. त्यापैकी महाराष्ट्रातील गोदावरी नदीची लांबी ही 668 किलोमीटर इतकी आहे. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी प्रणाली आहे. या नदीचे महाराष्ट्रातील खोरे क्षेत्र हे 1,53,000 चौरस किलोमीटर इतके आहे. हे क्षेत्र भारताच्या 10% तर महाराष्ट्राच्या 49% आहे. महाराष्ट्रातील गोदावरी नदी ही तिच्या उपनद्यांमधून दरवर्षी 68 कोटी घनमीटर पाणी वाहते. गोदावरी नदी महाराष्ट्रातील परभणी, चंद्रपूर, नाशिक, बीड, औरंगाबाद आणि अहमदनगर या जिल्ह्यांमधून वाहते. ही नदी प्रथम नाशिकमधून अहमदनगर, नंतर औरंगाबाद, बीड, परभणी आणि नांदेड अशा क्रमाने वाहते आणि नंतर ती आंध्र प्रदेश या राज्यात प्रवेश करते. साधारणतः आग्नेय दिशेला वाहून गोदावरी राजमहेंद्रीजवळ बंगालच्या उपसागरास आंध्र प्रदेशात मिळते. दारणा, प्रवरा, वैनगंगा, मांजरा इत्यादी उपनद्या असलेल्या गोदावरीचे राजमहेंद्रीपासून 10 किलोमीटर अंतरावर व समुद्रापासून 80 किलोमीटर आधी समुद्रास मिळण्यापूर्वी दोन उपवाहिन्यांमध्ये विभाजन होते. त्यांना गौतमी नदी आणि वशिष्ठा नदी असे म्हणतात. आपल्या पाण्यामुळे गोदावरीस महाराष्ट्र व आंध्र प्रदेश राज्याची जीवनवाहिनी समजतात. गोदावरीतील पाणी ऋतूप्रमाणे कमी अधिक होत असते. नदीतून वाहणाऱ्या पाण्यापैकी 80% पाणी जुलै ते ऑगस्ट या 4 महिन्यातच वाहून जाते. नदीच्या प्रवाहाची रुंदी काही ठिकाणी 200 मीटर तर काही ठिकाणी 6.5 किलोमीटर समुद्रास मिळण्याआधी इतकी होते. त्याचसोबत नांदेड शहराला गोदावरीचे नाभिस्थान म्हणून ओळखले जात आहे. नाशिकच्या कुंभमेळ्याला नांदेडच्या नंदी तट, उर्वशी तट इत्यादी स्नानाचे खूप महत्त्व आहे. गोदावरी नदीतील पाणी पिण्यायोग्य असल्यामुळे त्यावर महाराष्ट्र तसेच आंध्र प्रदेश सरकारने देखील विविध प्रकारचे प्रकल्प उभारले आहेत. या प्रकल्पाद्वारे दरवर्षी लाखो लोकांची पिण्याची गरज भागवली जाते. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.